नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो मान्सूनची आज प्रगती झाली असून त्याने महाराष्ट्रातून जवळपास सुरतपर्यंत पुढे मजल मारली आहे उत्तर महाराष्ट्र कव्हर केलाय केवळ पूर्व विदर्भाच्या नागपूर भंडारा गोंदियाच्या काही भागात मान्सून जाणं बाकी आहे एक चार पाच टक्के महाराष्ट्राचा भाग बाकी आहे अन्यथा महाराष्ट्र जवळपास पंच्याण्णव टक्के मान्सूनने कव्हर केला आहे पश्चिमी वाऱ्यांच्या प्रभावामुळे मुसळधार पावसाचं वातावरण जे संभाव्य महाराष्ट्रामध्ये होतं ते तयार झालं नाही आणि आत्ता सध्या जे वातावरण महाराष्ट्रावर तयार होणं अपेक्षित होतं ते आता गुजरात राजस्थान मध्य प्रदेशच्या काही भागावर परिणाम करत आहे त्यामुळे मुसळधार पाऊस पडत नाही असं नाही कुठे गेला तो मुसळधार पाऊस तो मुसळधार पाऊस पुढच्या राज्यांमध्ये पडतो आहे हे लक्षात घ्या शिवाय कोकण किनारपट्टीला गेल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये सातत्याने जोरदार ते अतिजोरदार मान्सून सरी होत आहेत जवळपास दोनशे मिलीमीटर पाऊस गेल्या अठ्ठेचाळीस तासात कोकणात नोंदला गेला आहे आणि अनेक ओढे नदी नाली खळखळून वाहत आहेत त्यामुळे मुंबईसह पालघर ठाणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळं क्षेत्र होतं आता मात्र हे पावसाळी क्षेत्र थोडं गुजरातकडे सरकत आहे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता केवळ अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदियाचा उत्तरेकडील भाग बाकी आहे बाकी सर्व ठिकाणी मान्सून पोहोचला आहे आणि छत्तीसगड ओरिसा या राज्यातही मान्सून पुढे सरकला आहे परंतु मान्सूनची प्रगती केवळ अरबी समुद्रातून झाली आहे ती पूर्व भारताकडून झालेली नाही आहे आणि त्यामुळे एकोणतीस मे पासून सोळा जूनपर्यंत मान्सून पूर्व भारतात तिथेच आहे आणि पूर्व भारताकडून यदा कदाचित प्रगती केली असती तर आज महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठं पावसाळिक क्षेत्र तयार झालं असतं आपण बघतो की मुसळधार पावसाचं वातावरण कुठे आहे तर आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकतो एक बाब आणि ती म्हणजे या ठिकाणी मान्सून साधारणपणे पोहोचलेला आहे आपण बघतो की या ठिकाणी साधारण मान्सून पोहोचलेला आहे साधारणपणे आपण असं सा बघतो की साधारण या भागामध्ये असा मान्सून पोहोचलेला साधारण आपण असं सा बघतो की मान्सून साधारण या भागात असा पोहोचलेला आहे आणि त्यामुळे काय झालंय की या ठिकाणी आपल्याला असं दिसत आहे की जे पावसाळी क्षेत्र आहे ते या भागात तयार झालेलं आहे आणि हा भाग कोणता आहे तर हा मान्सून ज्या ठिकाणी अजून दाखल व्हायचा आहे म्हणजे मान्सून ट्रप जी आहे त्याबरोबर हे पावसाळी वातावरण पुढे सरकत आहे आता हेच पावसाळी वातावरण जर महाराष्ट्रात असतं तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस झाला असता परंतु आपण हा अंदाज समजून घेणं आवश्यक आहे तरी देखील सध्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला मोठं पावसाळी वातावरण आहे मुंबई नवी मुंबई ठाणे रायगड कल्याण डोंबिवली भिवंडी या सर्व भागात जोरदार पाऊस चालू आहे आणि हा पाऊस आता उत्तर महाराष्ट्रातही वाढलेला आहे आता सतरा तारखेचा अंदाज आपण बघूया अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती अजूनही वाढते आहे दक्षिण भारतावर म्हणजे कर्नाटक आंध्र प्रदेश केरळ आणि तामिळनाडूमध्ये हलका पाऊस होणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा स्थानिक वातावरण तयार होईल कारण जसं कोकणमधील पावसाळी वातावरण हे गुजरातकडे सरकेल आणि कोकणातील पावसात जोर कमी होईल तसा उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे त्यामुळे उद्या देखील महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग पूर्व विदर्भ थोडं मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाच्या सरी होणार आहेत मात्र आपण बघतो ज्या ठिकाणी मान्सून आलाय ज्या ठिकाणी पुढे मान्सून सरकलाय त्या ठिकाणी देखील पावसाची एक उघडीप तयार होते आणि साधारणपणे अशा प्रकारची उघडीप मान्सूनच्या काळात होत असते आणि साधारणपणे ही उघडीप तीन दिवसापर्यंत राहील तीन दिवसानंतर वातावरणात पुन्हा बदल व्हायला हो सुरुवात होईल आपण बघतो मध्य प्रदेश गुजरात राजस्थान या दिशेने ज्या ठिकाणी मान्सून ट्रप आहे त्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होत आहे मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय मात्र आपण बघतो तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि कोकण या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढेल चोवीस तारखेला देखील कोकणात मुसळधार पाऊस राहील मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र विदर्भाचा उत्तरेकडील भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी क्षेत्र पंचवीसलाही असतं मात्र एक गोष्ट आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघतो की दक्षिण भारतामध्ये थोडा पावसाचा जोर किंवा मान्सूनची जी बेस आहे तो कमजोर होतो आहे आणि मान्सूनचा जो बेस आहे तो पूर्व भारताकडे सरकतोय आहे आणि आपण पूर्व भारतातून बघतो की अतिशय चांगलं वातावरण आहे किंवा केरळकडून अरबी समुद्रातही वातावरण आहे परंतु आपण तामिळनाडू आंध्र प्रदेश तेलंगणा पूर्व कर्नाटक आणि मराठवाड्याकडे पावसाचं प्रमाण घटतं आहे आणि साधारणपणे एक लक्षात घ्या की जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा पावसाचा अंदाज आणि जूनच्या पावसाच्या अंदाजामध्ये खूप फरक असतो कारण जूनमध्ये मान्सून सेट होत असतो पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव किंवा मा एकूणच मान्सून ट्रप पुढे सरकत असते त्याबरोबर पाऊस पुढे सरकत असतो आणि त्यामुळे मागे पावसाची घट काही काळ निर्माण होत असते त्यामुळे जूनमधील पाऊसाचे अंदाज बऱ्याचदा चुकतात आपण पंचवीस तारखेपर्यंत ई सी एम डब्ल्यू मॉडेलचाही अंदाज बघणार आहोत आपण फार पुढचा अंदाज बघणार नाही कोकण किनारपट्टीला हलका पाऊस होत राहणारे पूर्व विदर्भात हलक्या पावसाची शक्यता उद्या आहे अठरा तारखेला केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे एकोणीस तारखेला थोडं गुजरात राजस्थानकडील वातावरण नाशिक उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी क्षेत्र निर्माण करू शकतं वीस तारखेला देखील विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं नवीन पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला स्थानिक पावसाची शक्यता आहे मात्र पावसात जोर कमी आहे बावीस तारखेला बंगालच्या उपसागरात नव्याने सिस्टम तयार होईल अरबी समुद्रात पावसात जोर नाही तेवीस तारखेला मध्य प्रदेशवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे साधारणपणे असं एक दिसतंय जून की जूनमधील पुढील कालावधीमध्ये जोपर्यंत बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रामध्ये नव्याने वातावरण विकसित होत नाही तोपर्यंत पावसाचं प्रमाण वाढणार नाही त्यामुळे एक वीक अशा प्रकारचा मान्सून आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणारे हा पावसाचा खंड नाही आहे परंतु पावसाचा प्रभाव कमी होणार आहे जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत मान्सून वीक होण्याची शक्यता आहे त्यानंतर पुन्हा महाराष्ट्रात पावसाचे तावरण तयार होईल ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे जवळपास दहा ते अकरा दिवस मान्सून वीक राहणार आहे ढगाळ वातावरण असेल हलका काही ठिकाणी भाग बदलत पाऊस पडेल परंतु हा काळ कमी पावसाचा असण्याची शक्यता सध्या दिसते आहे महाराष्ट्रात पुन्हा अठ्ठावीस एकोणतीस तीस असा पाऊस वाढण्याची शक्यता आहे परंतु वातावरणे वातावरणात सातत्याने बदल होत असतात त्यामुळे वातावरणात नेमकी काय बदल होतोय हे आपल्याला पुढच्या अपडेटमध्येच कळणार आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मान्सून ट्रप ही महाराष्ट्रामध्ये होती महाराष्ट्रामध्ये एकवीस दिवसाचा मुक्काम केल्यानंतर आज मान्सूनने पुढचा प्रवेश सुरू केला आहे या प्रवासात काही पावसाळी ॲक्टिव्हिटीज पुढच्या राज्यांमध्ये वाढल्या असल्या तरी महाराष्ट्रात धोक्याची घंटा वाजली आहे पावसाचं प्रमाण कमी झालं आहे अठरा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र नाशिक धुळे नंदुरबार जळगाव अकोला थोडं फार प्रमाणात छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडून पाऊस होईल इतरत्र पावसाची शक्यता अठरा तारखेला नाही मात्र आपण बघतो एकोणीस तारखेला छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीडच्या उत्तरेकडून त्यानंतर बुलढाणा अकोला अमरावतीचा दक्षिणी भाग जळगाव नंदुरबार धुळे नाशिक पुणे पश्चिम सातारा पश्चिम सांगली पश्चिम भागात पावसाचा अंदाज आहे पुढे